नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता गणपती हे 2-3 दिवसावरतीच आलेले आहे. तर आता सार्वजनिक मंडळांचे जे काही भजनी मंडळ आहे त्यांच्यासाठी आता इथे आनंदाची बातमी आहे. तर या भजनी मंडळांना आता अनुदानसुद्धा मिळणार आहे. तर 25,000 रुपये इतकं अनुदान ह्या मंडळांना आता मिळणार आहे. तर यासाठीचे अर्जसुद्धा आता सुरू झालेले आहेत. तर नेमके अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत तेच आपण आता इथे बघणार आहोत. तर स्वतः इथे तुम्ही बघू शकता, आपले जे काही सांस्कृतिक मंत्री आहेत ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी स्वतः ट्विट करून याची माहिती दिलेली आहे की आता तुम्हाला माहितीच असेल की गणेशोत्सव हा आता महाराष्ट्र राज्याचा राज्योत्सव झालेला आहे. तर मग याच निमित्ताने आता सर्व भजनी मंडळांसाठी आता इथे अनुदान देण्यात येणार आहे. तर पूर्ण आपण इथे डिटेलमध्ये पाहूया. तर इथे बघा तुम्ही, भजनी मंडळांसाठी भांडवली अनुदानाची सुवर्ण संधी. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत गणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून साजरा होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत भजनी मंडळांना भांडवली अनुदान या योजनेमार्फत राज्यातील 1800 भजनी मंडळांना प्रत्येकी रुपये 25,000 प्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. याबाबतचे अर्ज दिनांक 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर 2025 दरम्यान mahaanudaan.org या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तरी राज्यातील जास्तीत जास्त भजनी मंडळांनी या संधीचा लाभ घ्यावा. म्हणजे याचे जे काही अर्ज आहेत ते आजपासूनच म्हणजेच 23 ऑगस्टपासून हे सुरुवात झालेले आहे. तर एकूण 1800 मंडळांना या लाभ मिळणार आहे आणि प्रत्येकी 25,000 रुपये इतके अनुदान ह्या भजनी मंडळांना मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या भजनी मंडळाला ह्या संधीचा फायदा करून देऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त भजनी मंडळ त्याचबरोबर गणपती मंडळांसोबत शेअर करा. व्हिडिओला कमेंट करून सांगा, काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच महत्त्वाचे अपडेट, व्हिडिओ, नोटिफिकेशन हे सर्वात आधी आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील.